भोकर तालुक्यातील आदिवासी समाज बांधवांच्या वतीने 9 ऑगस्ट रोजी सायकल रॅली, महिलांची पदयात्रा काढून आणि वृक्षारोपणासह विविध उपक्रम राबवत जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला आहे. या उपक्रमामध्ये मोटरसायकल रॅली, महिलांची पदयात्रा, वृक्षारोपण आणि क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा चौक भोकर येथे सर्व मूळ आदिवासी समाज बांधवांची संवाद सभा घेण्यात आली आहे, ज्यामध्ये भोकर तालुका मूळ आदिवासी महिला समिती समन्वयक प्राध्यापक डॉक्टर फोले कमलाताई, माजी पंचायत समिती सभापती शिवाजीराव देवतुळे, आदिवासी समाजसेवक चंपत मेंढके, समंदरवाडी माजी सरपंच माधवराव माजळकर, मूळ आदिवासी सामाजिक विकास समितीचे अध्यक्ष डॉक्टर अशोक माजळकर, डॉक्टर उत्तम वागतकर यांच्या हस्ते क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, तंट्या भिल्ल यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले आणि मान्यवरांच्या हस्ते यावेळी वृक्षारोपण करण्यात आले. शुभम नरतावार, MCN news, Bhokar, Nanded.